शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जून ते ऑक्टोबर 2023च्या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई आजपासून बँक खात्यात वितरित करायला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. राज्यात आचारसंहिता लागलेली असून सुद्धा ही मदत शेतकऱ्यांना दिली जात आहे. कारण मित्रांनो, नुकसान भरपाईचा GR हा फेब्रुवारीमध्येच काढण्यात आलेला होता आणि या नुकसान भरपाईसाठी लागणारा निधीसुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्येच वितरित करण्यात आलेला होता. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निधी वितरित करण्याचं कारण म्हणजे सरकारला याचा मोठा फायदा होणार आहे. आदेश क्रमांक 4 राज्याच्या महसूल व वन विभागाकडून हा आदेश काढण्यात आलेला आहे आणि जी काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम आहे ती आजपासून वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या या नुकसान भरपाईला आचारसंहितेचं काही नुकसान नाही आहे. कारण मित्रांनो, या ठिकाणी हा जो GR आहे तो फेब्रुवारीमध्ये काढण्यात आलेला होता आणि निधीसुद्धा हा फेब्रुवारीमध्येच वितरित केला होता. मात्र तो आज शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करायला सुरुवात केलेली आहे, कारण याचा सरकारला मोठा फायदा देखील होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.